राजन साळवींचा उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र. चाळीस वर्षांनंतर उद्धव ठाकरेंचं नेतृत्व नाकारून राजन साळवींनी एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारलंय. त्यांनी हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. याचं कारण म्हणजे ठाकरे गटातील अंतर्गत नाराजी असल्याचं कळतंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राजन साळवींना माजी खासदार विनायक राऊत यांनी मदत न केल्यामुळे त्यांचा पराभव झाला आणि यावरून राजन साळवी नाराज होते. या गोष्टीचा निवाडा करण्यासाठी ते मातोश्रीवर गेले असता उद्धव ठाकरेंनी ते ऐकून घेण्याऐवजी तुम्हाला दुसऱ्या पक्षात जायचं असेल तर दारं उघडी आहेत असं म्हणत राजन साळवींना सुनावलं असं समोर येत आहे. या पक्षप्रवेशामुळे ठाकरेंना नक्कीच मोठा फटका बसणार असून शिवसेनेची मात्र कोकणात ताकद वाढणार आहे. उद्धव ठाकरे नेत्यांना वेळ देत नाहीत, त्यांना विचारात घेत नाहीत, या कारणामुळे शिंदेंनी एवढं मोठं बंड केलं होतं आणि आज याच कारणामुळे लोक ठाकरेंना सोडून शिंदेंच्या गटात प्रवेश करतायत आणि आता त्यामुळे त्यांच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे.